नमस्कार, मी मंगल कांगणे आणि मी माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, महिला दिनानिमित्त आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, हा कार्यक्रम खरं तर म्हणजे आपल्याला तशी गरज नाही कार्यक्रम आयोजित करायची. जागतिक महिला दिन आहे हा आणि युरोप आणि अमेरिकासारख्या देशामध्ये महिलांना चळवळ करावी लागली मतदानासाठी. तसं आपल्याला चळवळ करावी लागली नाही, तर आपले जे समाजसेवक होते किंवा आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्येच प्रोव्हिजन दिली की मतदानाचा अधिकार सगळ्यांना, म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला, मग ती महिला असो नाहीतर पुरुष असो, प्रत्येकाला अधिकार दिला. आणि आज मी जिजाऊ शैक्षणिक संघटनेशी जोडली गेली आहे, कारण मला माझ्या मुलीच्या MBBSच्या शिक्षणासाठी जी मदत पाहिजे होती ती मला अगदी एका दिवसामध्ये मला ती उपलब्ध झाली. आणि ती उपलब्ध होत असताना सरांचं जे कर्तृत्व आणि नेतृत्व बघितलं ते बघून मी अगदी भारावून गेले होते. गरिबीमधनं गरीब माणसाला संघर्ष करावा लागतो आणि संघर्षामधनं जे व्यक्तिमत्व निर्माण होतात ती असतात अशी नेतृत्व करणारी, ज्यांना खरंच गरिबीची जाण असते. आणि सांबरे सर मुळातच गरीब आहे, आपल्यासारखेच गरीब होते, पण त्यांनी जोही काही जिजाऊ कंस्ट्रक्शनमधनं जोही काही पैसा कमवला तो पैसा आपल्यासारख्या गोरगरिबांसाठी आणि आपल्या शिक्षणाच्या जिद्दीसाठी त्यांनी तो उपयोगात आणला. त्यासाठी म्हणजे असे नेतृत्व किंवा असे भाऊ जर समाजात निर्माण झाले तर खरोखर हा समाज आणि आपण महिला कधीही मागे राहणार नाही. महिला म्हणजे आई जिजाऊपासून क्रांतीज्योत सावित्री मातापर्यंत ज्यांनी आपल्याला घडवलं किंवा ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण घडतोय, आपली मुलं घडवण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण कधी सगळ्यांकडेच पैसा उपलब्ध होतो किंवा सगळेच त्या परिस्थितीमध्ये जाऊ शकतात किंवा श्रीमंत होऊ शकतात असं नाही. पण निलेश सांबरे सरांसारखे जे जनसेवक असतात त्यांना गरिबीची जाण असते आणि त्यांना माहिती आहे पैशामुळे शिक्षण अडू शकतं. अशा सरांसाठी मला म्हणजे माझ्यासाठी तर ते देवच होते. सगळे आप्पा म्हणताय, कोण काय म्हणतंय, पण माझ्यासाठी निलेश सांबरे सर हे देव आहे. कारण त्यांनी म्हणजे त्यावेळेस तर मी कारण स्वतः आता मी LLBचं शिक्षण घेते, मी दुसऱ्या वर्षाला LLBच्या म्हणजे कायद्याचं शिक्षण घेत असताना किती तुम्हाला अडचणी येतात आणि ते करत असताना मुलीची MBBSची फी भरायची होती मला द्वितीय वर्षाची. तर द्वितीय वर्षाच्या फीसाठी आणि म्हणजे मी एक गृहिणी आहे, खरं म्हणजे गृहिणी हे सांगायला मला काही वाटत नाही आहे, कारण गृहिणी जरी असले तरी मी माझ्या नवऱ्याला प्रत्येक व्यवसायामध्ये मदत करते. पेपर व्यवसायासारखा एकदम तुटपुंजा उत्पन्न देणाऱ्या व्यवसायामध्ये मदत करते. पाऊस पाणी वारा सगळ्यामध्ये मी रोडवर उभी असते, घरोघरी पेपर टाकते. त्या गोष्टीची मला लाज वाटत नाही. तरी पण पण जेव्हा तुमच्या मुलांना तुम्ही शिक्षण देताना तुम्हाला जर पैशाची अडचण आली तर तुमची मानसिक स्थिती काय होते हे मी स्वतः अनुभवले, माझ्या मुलीच्या संदर्भ अनुभवले. कारण करोनासारख्या महाभयंकर आजाराने जेव्हा विळखा घातला होता तेव्हा पेपर व्यवसाय पूर्ण रसातळाला गेला होता. आमचा म्हणजे मी फक्त पेपर घेऊन बसत होती, पण म्हणजे दिवसाला 100 रुपयेसुद्धा मी कमवत नव्हते आणि माझ्या मुलीचे पैसे भरायचे होते 4,30,000 महिने वर्षाला. मी कुठून भरणार होती, काय करणार होती? म्हणजे एक आणि मी मला माझाही LLBसाठी नंबर लागला. आता ठीक आहे, ते गव्हर्नमेंट कॉलेजला लागला, तिथे मला जास्त फी भरावी लागली नाही, पण मुलीचा नंबर लागला तो सेमी गव्हर्नमेंटला लागला. आता 511 मार्क पडूनही तिचा नंबर लागला, पण आता नंबर लागणं हे खूप महत्त्वाचं होतं, ते लागला, पण पैशाची सोय. आणि आम्हाला खरं बँक लोन वगैरे आम्ही बँक लोनच्या भरोश्यावरती गेलो होतो, पण जेव्हा आमचं उत्पन्नच कमी झालं तर स्कोर कार्ड जे आहेत म्हणजे बँकेला लोन होण्यासाठी तुमची आर्थिक स्थिती तपासली जाते, तीच तुमची नसेल चांगली तर बँक लोन देत नाही. तुम्ही आधी किती पण काही असेल तुमच्याकडं तर तुम्ही, आणि रोडवरच्या पेपर व्यवसायासाठी कुठेही लोन मिळत नाही. म्हणजे एक आता आपलं म्हणजे आपण याच्यावरती करत होतो, पण तरीही नाही झालं लोन. आणि इतका त्रास झाला मला त्या सगळ्या गोष्टीचा. आणि दुसऱ्या वर्षी जेव्हा फीचं हे आलं ते एक क्षण मी सगळे म्हणजे आमदार खासदार सगळ्यांच्या इथे 15-15 दिवस फेरा मारूनसुद्धा कुणाकडनंही मला सहकार्य झालं नाही. म्हणजे 15 दिवस किंवा महिनाभर तुम्ही 100 रुपये खर्च करून त्या व्यक्तीच्या एवढ्या मोठ्या याच्यामध्ये जाताय आणि तुम्हाला परत फिरून यावं लागते, आज नाही आहे, उद्या नाही आहे, परवा नाही आहे. मग ते तुम्ही रोज रोज इतके म्हणजे तुम्ही त्यावेळेस तुमचं मानसिक खच्चीकरण इतकं होतं की त्याला काही माप नाही, म्हणजे सांगू शकत नाही. म्हणजे मला तर रडता येत नव्हतं आणि बोलता येत नव्हतं, अशी अवस्था होती. पण आता मला तर मुलीसाठी पैसे तर पाहिजे होते, कारण पैशाशिवाय काय पानसुद्धा हलत नाही माणसाचं. आणि जेव्हा आम्ही आमचं जिजाऊच्या आधीच सरांबरोबर आणि अश्विनी झगडे मॅडमबरोबर बोलणं झालं, तर त्यांनी आम्हाला दुसऱ्याच दिवशी सांगितलं की तुम्ही झडपोलीला जा आणि सरांना भेटा म्हणून. जेव्हा आम्ही सरांकडे गेलो, अगदी म्हणजे आम्हाला तिथे काही त्यांना बोलावं लागलं नाही किंवा सांगावं लागलं नाही. एकच त्यांच्या माणसांनी त्यांना सांगितलं होतं, अजित सरांनी सांगितलं होतं, तर आम्हाला त्यांनी म्हणजे ताबडतोब त्याच वेळेस 3 लाखाची मदत करायची हे केली आणि दिली पण आम्हाला. म्हणजे आणि म्हणजे तेव्हापासून मला तर आधी विश्वासच नव्हता. विश्वास म्हणजे ना खरं सांगू का, म्हणजे मोठ्या माणसांवरनं विश्वास उडाला आहे. म्हणजे एवढा अनुभव घेतला आहे ना 2 वर्षामध्ये की जेवढी मोठी तेवढी खोटी असतात.
त्यांचे पैसे आपल्या काही कामाचे नसतात. तुमच्यावरती वेळ आली ना की कोणी पैसे देत नाही, कोणी देत नाही. फार एकदम म्हणजे आपल्याला म्हणजे आपण आणि आपली स्थिती अशी असते, समजा आपण एवढं चांगलं शिकतोय तर आपण चुकीची पावलं पण उचलू शकत नाही किंवा आपण आपल्या मुलांना असं ट्रीट करू शकत नाही किंवा असं मार्गदर्शित करू शकत नाही की हा एवढूसा एवढूसा संघर्ष आला किंवा एवढूशी अडचण आली म्हणून आपण काहीतरी सोडून द्यायचं आणि हे करायचं. पण मला निलेश सांबारे सर, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र याचे संस्थापक श्री निलेश सांबारे सरांच्याकडनं मला इतका चांगला अनुभव आला. म्हणजे माझ्या आयुष्यात मी जेव्हा बघितलं की निलेश सांबारे सरांसारखे व्यक्तीसुद्धा, म्हणजे निलेश सांबारे सरांसारखे व्यक्ती एवढी चांगली मदत करतात किंवा एवढं, तर आधी मला फक्त मी ऐकलं होतं, माझा विश्वास नव्हता. म्हणजे मला विश्वासच उडाला होता की मोठी लोकं मदत करतात म्हणून. पण जेव्हा आता त्या दिवशी मी सरांबद्दल सविस्तर माहिती वाचली तेव्हा मला कळालं की सरसुद्धा एक गरीबच होते. सरही आपल्यासारखेच दगडं फोडून हे करून त्यांनीसुद्धा इथपर्यंत त्यांची हे आणलेली होती. आणि जेव्हा त्यांचा आधीचा इतिहास मी जेव्हा वाचला की ते ठाण्यामध्ये राहायला आले, भाड्याच्या घरात राहत होते, ते सगळं वाचून मला अजूनच म्हणजे हे वाटलं की म्हणजे मी ज्या परिस्थितीमधनं गेली आहे, जाते, कारण मीही भाड्याच्या घरातच राहत होती, मीही माझी दोन पोरं सगळं कुटुंब सांभाळता सांभाळता माझ्याही नाकीनऊ आले होते. पण मला खरंच मी जिजाऊ शैक्षणिक संस्थेचे आणि त्याचे संस्थापक श्री निलेश सांबारे सरांची मनपूर्वक धन्यवाद आहे, कारण अशा माणसामुळे मी आज शिक्षण, मी माझं LLBचं शिक्षणसुद्धा माझं, कारण त्यावेळेस जर दुसऱ्या वर्षाला तिचे पैसे मॅनेज झाले नसते तर मी माझ्या LLBचं पहिलं वर्ष क्लिअर करू शकली नसती. म्हणजे कारण तो ताण कमी झाल्यामुळे मी माझं LLBचं पहिलं वर्ष फर्स्ट क्लासनी सुटली आणि मी आता दुसऱ्या वर्षाला, दुसऱ्या वर्षाची मी तिसरी सेम झाली आहे माझी. तर त्यासाठी मी निलेश सांबारे सरांचे आणि जिजाऊ संस्थेचे सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. मग त्याच्यामध्ये साहिल असेल, अजित जाधव सर असतील, वैशाली झगडे मॅडम असतील, सगळ्यांचे, कारण त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि सरांकडे गेल्यावरती सरांचं खरंच सरांसारखं व्यक्तिमत्व मी खरं बघितलं नाही, कारण मी जेव्हा स्टॉलवरती असते ना, म्हणजे मी खूप मोठ्या मोठ्या माणसांना प्रत्यक्षात बघितलं आहे आणि त्यांच्या सगळ्यांचे स्वभाव जवळून ओळखते मी. जवळून म्हणजे जेव्हा माणसं सकाळी पेपर घ्यायला येतात ना तेव्हा त्यांची लायकी कळते की किती श्रीमंत असला तरी तो एक रुपये सोडत नाही, तो एक रुपयासाठी उभा राहतो. आणि आज हा माणूस सगळ्यांचं करतोय, सगळ्यांना देतोय, कुणाचं दुखत असू द्या, कुणाला शिक्षणाला पैसे कमी असू द्या किंवा कुणाला काही असू द्या, पण सगळ्यांचं करतोय. तर अशा ह्या आमच्या जिजाऊच्या संस्थापक श्री निलेश सांबारे सरांचा यांना खरंच आपण सगळ्यांनी त्यांना विजयी करायचं आहे त्यांनी, आणि आपल्यासाठी एक भाऊ आपले आप्पा यांना मोठं करायचं आहे, कारण मग आपल्याला हक्काचा माणूस, आपल्याला हक्काची व्यक्ती मिळणार आहे. हेच मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.